जर शिकण्याची इच्छा प्रबळ असेल तर वय कधीच अडथळा ठरत नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध केलंय नाशिकमध्ये राहणाऱ्या नासिरखान पठाण यांनी. तब्बल 35 वर्षानंतर वयाच्या 55व्या वर्षी त्यांनी दहावीची परीक्षा यशस्वीरित्या पूर्ण करून एक प्रेरणादायी उदाहरण समाजापुढे ठेवलं आहे. नासिरखान पठाण यांनी 1990 साली प्रथमच दहावीची परीक्षा दिली होती. मात्र त्यावेळी ते गणित या विषयात अपयशी ठरले. घरच्या जबाबदाऱ्या आणि परिस्थितीमुळे शिक्षण थांबवून ते कामाच्या शोधात लागले. कामाच्या व्यापात शिक्षणाचा धागा सुटला, पण मनाच्या एका कोपऱ्यात दहावी अपूर्ण राहिली याची सल कायम राहिली. पण यंदा त्यांनी ठरवलं, आता यावर्षी ही अपूर्णता संपवायची आणि त्यांनी पुन्हा अभ्यासाला सुरुवात केली. त्यांनी नाशिकमधील संपन्न क्लासेसचे परवेज शेख सर यांच्याशी संपर्क साधला. परवेज सर यांच्या मार्गदर्शनाखाली नासिरखान पठाण यांनी गणित विषयावर मेहनत सुरू केली. नियमित सराव, मार्गदर्शन आणि स्वतःचा आत्मविश्वास यांच्या जोरावर त्यांनी 100पैकी 48 गुण मिळवत हा विषय यशस्वीरित्या पार केला. त्यांच्या या यशामुळे केवळ त्यांचं स्वप्न पूर्ण नाही झालं, तर अनेकांना प्रेरणा मिळाली आहे. शिक्षणासाठी वय कधीही अडथळा ठरत नाही, हे नासिर पठाण यांनी सिद्ध करून दाखवलं. नासिरखान पठाण यांचा आत्मविश्वास द्विगुणित झालाय. ते म्हणतात, हे यश माझ्या शिक्षकांचे, माझ्या कुटुंबाचे आणि माझ्या निर्धाराचे आहे. आता मी पुढचं शिक्षणही सुरू ठेवणार आहे. ज्या वयात लोक निवृत्तीच्या वाटेवर असतात, त्या वयात त्यांनी नव्यानं शाळेची वाट धरली आहे आणि यश मिळवलं. त्यांच्या जिद्दीतून, त्यांच्या प्रयत्नातून प्रत्येकाला शिकण्याची नवी उमेद मिळेल. हे सारं स्वप्नासारखं वाटतंय. एवढ्या वर्षांनी पुन्हा वही, पुस्तक, परीक्षा. सुरुवातीला भीती वाटली, पण आज खूप समाधान वाटतंय. शिक्षणासाठी वय नाही, फक्त इच्छाशक्ती लागते, असा मानस नासिरखान पठाण यांनी व्यक्त केला.
आज मी खूप खुश आहे. 35 वर्षानंतर शेवटी मी दहावी पास झालो. लहानपणी शिक्षण थांबलं होतं, पण हे स्वप्न कधीच सोडलं नव्हतं. खूप वर्षांनी ते पूर्ण झालं. खूप मेहनत घेतली आणि यश मिळालं. मला वाटतं, शिकण्यासाठी वयाचं बंधन नसतं. इच्छा असेल तर काही शक्य आहे.
आज नासिरखान पठाण हे दहावीचा निकाल लागलं आणि मला खरोखरच त्या गोष्टीचा आनंद झाला, कारण 35 वर्षानंतर वही, पुस्तक आणि फळा याकडे कोणी वळू शकत नाही. संसाराबद्दल लागलेला व्यक्ती तर अजिबात वळू शकत नाही. पण या माणसाची जिद्द आणि मेहनत, चिकाटी पाहून मला खरोखर हूर आला आणि मी पण त्यांना साथ दिली. या माणसाला मी फक्त मार्गदर्शन केलं, पण या मार्गदर्शनाचा फायदा यांनी असा घेतला का त्यांनी 100पैकी 48 गुण मिळवून गणितसारख्या कठीण विषयाकडे पाठ न फिरवता त्याचा सामोरा केला आणि त्यांनी घवघवीत यश मिळवलं. माझ्या क्लासमध्ये 95% मिळवणारी विद्यार्थिनी आहे, तिचा जितका आनंद आला त्याही द्विगुणित आनंद मला नासिरखान पठाण यांचा जिद्द, चिकाटी आणि संयम या गोष्टीचं पाहून मला आनंद झालेला आहे. आणि खरोखरच ते मी त्यांना फक्त शिकवण्याचं काम करवलं, परंतु मला खरा शिक्षण कसं शिकायचं असतं हे पण त्यांनी मला तो धडा घालून दिला.
Disha news bureau, Nashik.